अमरावतीकरांसाठी एक महत्त्वाची आणि चिंतेची बातमी. शहरातील राजकमल चौकात असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने 1963 मध्ये बांधलेला अत्यंत जुना रेल्वे पूल आता धोक्याच्या पातळीवर पोहोचला आहे. रेल्वे विभागाने दिलेल्या सूचनेनंतर या पुलाचे करण्यात आलेले स्ट्रक्चर ऑडिट अत्यंत गंभीर निष्कर्ष समोर घेऊन आले आहेत. या पुलाखालून चक्क खड्डे पडले असून सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रतीक गिरी यांनी दिलेल्या माहितीनुसार हा पूल वाहतुकीकरिता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. पुलावरून वाहतूक सुरू राहिल्यास नागरिकांच्या जीवाला धोका असल्याचा स्पष्ट इशारा स्ट्रक्चर ऑडिट अहवालातून मिळाला आहे.
सर्वप्रथम या पुलाची निर्मिती सन 1963ला झालेली होती आणि जो आपला प्रश्नाचा दुसरा भाग आहे, कुठल्या कारणास्तव हा निर्णय घ्यावा लागला ट्रॅफिक बंद करण्याचा, तर याची पार्श्वभूमी म्हणजे सेंट्रल रेल्वेज भुसावळने PWDला पत्राने असे कळविले होते की या सदरहू राजकमल रेल ओव्हरब्रिजची कोडल लाईफ ही संपलेली आहे आणि त्यामुळे याच्यावर सरसकट हेवी ट्रॅफिक हे बंद करण्यात यावे. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं हे फार महत्त्वाचं असल्याचं आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलं. वरिष्ठ अधिकाऱ्यांची म्हणजे सुपरिंटेंडिंग इंजिनियर आणि चीफ इंजिनियर यांची त्या ठिकाणी व्हिजिट झाली आणि त्या व्हिजिटनंतर PWD empanelled कन्सल्टंटमार्फत तिथे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आले. मागील महिन्यात या ऑडिट रिपोर्टचा प्रिलिमिनरी रिपोर्ट आला. त्या प्रिलिमिनरी रिपोर्टनंतर जे काही फाइंडिंग्स त्याच्यात आले त्या अनुषंगाने आम्ही हेवी ट्रॅफिक बंद करण्याची शिफारस स्थानिक प्रशासनाला केली आणि काही कालांतराने काल डिटेल स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट आम्हाला प्राप्त झाला आणि त्यात सुद्धा फाइंडिंग्स काही ट्रॅफिकला अलाव करण्याच्या दृष्टिकोनातून बरोबर आढळून आलेले नाही आणि स्ट्रक्चरल ऑडिटरचं कंक्लुजन पॅरामध्ये स्पष्ट मत आम्ही बघितलं की या ठिकाणची सर्व प्रकारची वाहतूक तात्काळ प्रभावाने बंद करण्यात यावी आणि त्या धर्तीवर आज हे आम्हाला निर्णय घ्यावा लागला. म्हणजे PWD म्हणून आम्ही स्थानिक प्रशासनाला सर्व प्रकारची वाहतूक बंद करण्याची विनंतीपूर्वक शिफारस केलेली आहे. परंतु हे असतानासुद्धा स्ट्रक्चरल ऑडिटरशी चर्चा करून आणि त्यांच्या सल्ल्यानुसार जे 4 सॉलिड रॅम्प्स आहे ROB पोर्शनचे, म्हणजे हमालपुऱ्याकडचा, रेल्वे स्टेशनकडचा आणि त्याचप्रमाणे जयस्तंभ चौकाकडचा आणि राजकमल चौकाकडचा, तर या सॉलिड रॅम्प टू सॉलिड रॅम्पची ट्रॅफिक आम्ही स्ट्रक्चरल ऑडिटर यांच्या सल्ल्यानुसार लाईट मोटर व्हेकल आणि टू व्हीलरकरता अलाव केलेली आहे. तशी शिफारस आम्ही केलेली आहे. फॉर एक्झाम्पल, हमालपुराकडून रेल्वे स्टेशनकडे जाणारा जो अप्रोच आहे तो LMV आणि टू व्हीलरला वापरता येईल आणि त्याच धर्तीवर राजकमल चौक ते जयस्तंभ चौकाकडे जाणारे अप्रोचेस हे सुद्धा LMV आणि टू व्हीलरला वापरता येतील.
सर, हा जो ब्रिज आहे याचा बांधकामकरिता आत्ता पुन्हा याचं बांधकाम करावं यासाठी सुद्धा एक प्रस्ताव मागे सुद्धा पाठवण्यात आला होता. नवीन प्रस्ताव पाठवणार असल्यासाठी काय तयारी सुरू आहे प्रशासनाची?
त्यासाठी सदरहू जो डिलॅपिडेटेड भाग आहे हा रेल्वे पोर्शनचा असल्यामुळे आम्ही आमच्या स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्टचे फाइंडिंग्स हे सेंट्रल रेल्वेज भुसावळच्या सिनियर डिव्हिजनल इंजिनियरसोबत सुद्धा शेअर केलेले आहे. शेअर करण्यामागचा हेतू हाच की त्यांच्या स्तरावरून सुद्धा नवीन मंजुरीकरता गती प्राप्त व्हावी आणि आम्हीसुद्धा क्षेत्रीय स्तरावरून जो काही पाठपुरावा आम्हाला करावा लागेल नवीन कामास मंजुरीकरता तो आम्ही करू.
तर या क्षेत्रामध्ये अजून amravati शहरामध्ये यासारखे जे ब्रिज आहे, जे ब्रिटिशकालीन आहे किंवा जे अजीर्ण झालेले आहे, असे सुद्धा आपल्याकडे माहिती आहे का? त्यावर सुद्धा आपल्या काही भविष्यात कारवाई राहील?
नाही, नक्कीच आम्ही जे काही पब्लिक सेफ्टी ॲट लार्ज लक्षात घेता स्ट्रक्चरल ऑडिट जुन्या पुलांची, ब्रिटिशकालीन पुलांची आणि तशाच त्याच धर्तीवर फ्लायओव्हर्सची हे करणं आवश्यक आहे. आणि जिथे कुठे आम्हाला अशा प्रकारची अवस्था आढळून येईल आणि जिथे कुठे फार जुन्या प्रकारचे स्ट्रक्चर्स, आपण पुलाबद्दल किंवा फ्लायओव्हरबद्दल विचारलं, परंतु इवन बिल्डिंग्स असतील त्या बाबतीतसुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग हे स्ट्रक्चरल ऑडिट करून त्या त्या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी प्रतिबद्ध आहे.
हा पूल जो आहे साहेब, याचा इतिहास काय आहे? जे बांधलं होतं हा ब्रिटिशकालीन आहे की स्वतः सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी बांधलेला होता?
नाही, हा 1963चं बांधकाम आहे, ब्रिटिशकालीन नाही आहे हा. परंतु याचं जे मेंटेनन्स जे काही मला माहिती आहे, ROB पोर्शनचं मेंटेनन्स हे कम्प्लिटली सेंट्रल रेल्वेज भुसावळ हे करत होतं. मागील दोन वर्षांपूर्वी यांनी तिथे डेक स्लॅबचंसुद्धा तिथे काही प्रमाणात रिपेअर करण्याचं आम्हाला माहिती मिळालेली आहे. या व्यतिरिक्त आमच्या अखत्यारीत जे PWD पोर्शनचे अप्रोचेस आहे त्याची निगराणी आम्ही करत असतो.
कार्यकारी अभियंता प्रतीक गिरी यांनी दिलेल्या माहितीनुसार रेल्वे स्टेशन ते हमालपूर आणि जयस्तंभ चौक ते राजकमल चौक हे रस्ते मात्र सुरू राहणार आहेत. परंतु या जीर्ण पुलाच्या पुनर्निर्मितीसाठी पूर्वी 250 कोटींचा प्रस्ताव शासनाला पाठविला होता, जो आता रेल्वे विभाग नव्याने सादर करणार आहेत. पुलाचे काम केव्हा सुरू होणार हे अद्याप नक्की नसून ऐन गणपती, नवरात्री आणि दिवाळी सणादरम्यान कामाचा संथपणा नागरिकांकरिता मोठा त्रासदायक ठरू शकतो. या अत्यंत महत्त्वाच्या पुलाचे काम लवकर सुरू होणार का हे प्रश्न अनुत्तरित आहे.